नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक स्ट्रीट फूड रेसिपी घेऊन आलेली आहे, तो म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा समोसा. समोसा हा चिंचेची आणि पुदिन्याच्या चटणीसोबत खायला भारी वाटतो आणि सोबत मसाला चहा असला तर सोन्याहून पिवळच. चला तर मग सगळ्यांचा आवडीचा समोसा करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. 2 वाटी चाळून घेतलेला मैदा, पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो चाळणीने चाळून घ्यायचा आहे. 1 टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून मीठ आणि तेल. एका छोट्या पातेल्यात 3 टेबलस्पून तेल घेऊन छान कडकडीत गरम करून घेऊया. एका बाउलमध्ये चाळून घेतलेला मैदा, बारीक रवा घेऊन मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात तेलाचे कडकडीत मोहन घालूया. मैदा आणि रवा तेलामध्ये छान चोळून घेऊया. मैदा आणि रवा तेलामध्ये छान चोळून झालेला आहे. आता याच्यामध्ये हातावर चोळून घेतलेला ओवा आणि चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी घालूया आणि याचा घट्टसर गोळा असा मळून घेऊया. पीठ छान मळून झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवूया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण समोसा करण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. मसाल्यासाठी अर्धा किलो बटाटे उकडून साल काढून स्मॅश करून घेतलेले आहे. पाव कप ओले हिरवे वाटाणे उकडून घेतलेले आहेत. 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4 ओल्या हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. 2 चमचे मैदा 1 चमचा पाण्यात कालवून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तेल, अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून बडीशेप पावडर आणि मीठ चवीनुसार. पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर जिरे, वाटून घेतलेली लसूण, मिरची, आले याची पेस्ट घालूया. ही पेस्ट 1 मिनिट मंद आचेवर भाजून घेऊया. पेस्ट भाजून झालेली आहे. उकडून घेतलेले वाटाणे घालूया. अर्धासा मिनिट परतून घेऊया.
वाटाणे परतून झाल्यानंतर लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, बडीशेप पावडर घालूया. हे मसालेसुद्धा 1 मिनिट भाजून घेऊया. मसाले भाजून झाल्यानंतर स्मॅश केलेले बटाटे घालूया. बटाटे मसाल्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेऊया. मीठ घालूया. आता आपण हे छान हलवून घेऊया. बटाटे छान मिक्स करून झालेले आहे. गॅस बंद करूया. ही भाजी पूर्ण थंड करून घेऊया. भाजी पूर्ण थंड झाल्यानंतर पिठाचे एकसारखे गोळे करून घेऊयात. आता पिठाचा एक गोळा घेऊन हाताने हलकासा प्रेस करून घेऊया. आता ही लाटी सुक्या पिठामध्ये न बुडवता याची 5 ते 6 इंच व्यासाची अशी पुरी लाटून घेऊया. पुरी आपली लाटून झालेली आहे. पुरी लाटून झाल्यानंतर सुरीने अशी मधोमध कापून याचे 2 भाग करून घेऊया. आता हा जो अर्धा कापलेला भाग आहे त्याला आपण तयार केलेली मैद्याची व पाण्याची पेस्ट लावून घेऊया. पेस्ट लावून झाल्यानंतर याचे दोन्ही काठ शंकूचा आकार होईल असं चिटकवून घेऊया. शंकूचा आकार असाच राहावा म्हणून तळाला एक वाटाणा घालून हलकासा प्रेस करून घेऊया. वाटाणा घातल्यानंतर तयार केलेला मसाला दाबून भरून घेऊया. हा मसाला जास्त घालायचा नाहीये, जर मसाला जास्त झाला तर वरचा भाग व्यवस्थित चिटकवता येणार नाहीये. मसाला भरून झाल्यानंतर वरच्या भागाला मैद्याची पेस्ट लावून घेऊया आणि चिटकवून घेऊया. समोसा आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने समोसे तयार करून घ्यायचे आहेत. गॅसच्या मध्यम आचेवर कढईमध्ये अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलामध्ये 2 ते 3 समोसे घालूया. समोसे घातल्यानंतर गॅसची आच कमी करूया. मंद आचेवर आपण समोसे तळल्यामुळे वरची पारी आहे ती खूपच खुसखुशीत होते आणि समोसे थंड झाले तरी मऊ पडत नाही. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर समोसे पलटून घेऊयात. असंच आपण थोड्या थोड्या वेळाने समोसे पलटून घ्यायचे आहेत. 5 ते 7 मिनिटे झाल्यानंतर समोस्यांना हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, पण समोसे अजून आपले पूर्ण तळलेले नाही आहेत. आणखीन 5 ते 7 मिनिटे समोसे तळून घेऊयात. 5 ते 7 मिनिटे झालेले आहेत. समोशांना सर्व बाजूने हलका सोनेरी रंग आलेला आहे. बाजूला काढूया. याच पद्धतीने सर्व तयार केलेले समोसे तळून घ्यायचे आहेत. गरम गरम समोसे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी खाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे समोसे तुम्ही तुमच्या आवडत्या कोणत्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. आजची ही समोस्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Food Marathीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.